Shri Vardhaman Jain Shwetambar मूर्तिपूजक संघ nashikच्या वतीने आचार्य जगवल्लभ सुरीश्वरजी यांच्या आशीर्वादाने एकशे पंच्याहत्तर जैनी तपस्वींनी चौदा महिने केलेल्या उपवासाचे सांगता सोहळ्याचे आयोजन उद्या करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आज शहरात सकाळी तपस्वींची सजवलेल्या रथामध्ये मंत्रजप करीत संवाद शोभायात्रा काढण्यात आली. या सामुदायिक वर्षी तप पारणा महोत्सवानिमित्त सकाळी सात वाजता राका कॉलनी येथील जैन मंदिरापासून सदर फुलांनी सजवलेले रथ व पाच बँड पथकांच्या सहाय्याने काढण्यात आलेली शोभायात्रा Raka colony, Sharanpur road, Canada corner, B S N L Chowk, Kulkarni garden मार्गाने महावीर सोसायटी, त्यानंतर परत जैन मंदिर येथे या शोभायात्रेची सांगता करण्यात आली. तपस्वींच्या शोभायात्रेनंतर सकाळी तपस्वींचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यप्रकाश आराधना भवन, राका कॉलनी येथे करण्यात आले. उद्या सकाळी साडेदहा वाजता पारणोत्सव श्री धर्मचक्र प्रभाव तीर्थ, विल्होळी, nashik येथे या तीर्थक्षेत्री वर्षितप पारणा उत्सवाची सांगता होणार आहे. या ठिकाणी गेले चौदा महिने एक दिवस निरंकार व एक दिवस दोन वेळा सूर्यास्तापूर्वी जेवण असे एकूण एकशे पंच्याहत्तर तपस्वींनी उपवास केले. nashik शहरातील एकशे वीस आणि संगमनेर येथील पंचावन्न तपस्विनी यांनी हे उपवास केले होते. उद्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सकाळी या तपस्वींना उपवास रस देऊन वर्षितप पारणा उत्सवाची सांगता होणार आहे. या दोन दिवसीय सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी वर्धमान जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघाचे पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सुधीर कुलकर्णी, nashik.